नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एकशे एकवीस दिवसांच्या वरील गावरान कोंबडीच्या पठड्यांना आता कोणते खाद्य द्यायला पाहिजे? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर एकशे एकवीस दिवसांच्या वरील गावरान कोंबडीच्या पठड्यांना कोणते खाद्य द्यायला पाहिजे की ज्यामुळे या पठड्या लवकरात लवकर अंड्यावरती येतील, यांच्यामधील कोंबडे लवकरात लवकर बाग द्यायला सुरू करतील आणि कोंबडी व कोंबडे यांचं लवकरात लवकर क्रॉसिंग होऊन त्या ठिकाणी अंडे उत्पादन सुरू व्हावं. अशा असणाऱ्या गोष्टींसाठी एकशे एकवीस दिवसांच्या वरील गावरान कोंबडींच्या पठड्यांना कोणते खाद्य द्यायला पाहिजे की ज्यामुळे एकीकडे आपला खाद्याचा खर्च कमी व्हावा, दुसरीकडे या पठड्यांची ग्रोथ चांगली राहावी, तिसरीकडे या पठड्या तंदुरुस्त व निरोगी राहाव्यात की ज्यामुळे यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार यायला नको. आणि हे सगळं होत असताना आपल्या गावरान कोंबडीच्या ज्या पठड्या या ठिकाणी एकशे एकवीस दिवसांच्या वरील असतील, या खाद्य मॅनेजमेंटमुळे लवकरात लवकर अंड्यावरती यायला हव्यात. मग या सर्व गोष्टी साध्य करण्यासाठी अखेर एकशे एकवीस दिवसांच्या नंतर गावरान कोंबडींच्या पठड्यांना कोणते खाद्य द्यायला हवे या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या ठिकाणी व्हिडिओला शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की माय बाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटील, या घंटील टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एकशे एकवीस दिवसांच्या वरील गावरान कोंबडीच्या पठड्यांना कोणते खाद्य द्यायला हवे की ज्यामुळे एकीकडे होईल खाद्य खर्च कमी, पण दुसरीकडे आपल्याला मिळेल अंडे उत्पादनाची हमी. म्हणजे जर आपल्याला अंडे उत्पादन सुरू करायचं असेल, खाद्याचा खर्च कमी करायचा असेल, त्यांची ग्रोथ व्यवस्थित करायची असेल आणि त्यांना आजारांपासून जर दूर ठेवायचं असेल तर असं कोणतं खाद्य नियोजन आहे की ज्याचा वापर केल्यानं या सर्व गोष्टी साध्य होतील? या प्रश्नाचा अचूक उत्तर आजच्या व्हिडिओत मिळणार आहे, म्हणून व्हिडिओ कुठं स्किप न करता शेवटपर्यंत बघा. प्रत्येक समस्येचं सोल्युशन आज मिळणार आहे. आणि फक्त हा फॉर्म्युला एकशे एकवीस दिवसांच्या वरच्या असणाऱ्या पठड्यांसाठी नाही, तर इथून पुढे त्या जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत वापरात येतो. म्हणजे अंडे देणाऱ्या कोंबडीसाठी सुद्धा फॉर्म्युला आहे आणि बाग देणारा कोंबडा असेल तरी हाच फॉर्म्युला आहे. मग हा फॉर्म्युला आहे तरी कोणता, याचा वापर कधी कसा करायचा समजून घेऊया. काय उन्हाळ्यात, पावसाळ्यात, हिवाळ्यात काही बदल असणारे सगळं सगळं समजून घेऊयात. एका एका ग्रामचं नियोजन दिले मित्रांनो, ज्यामुळे टेन्शन अजिबात घ्यायचं नाही, फक्त व्हिडिओ बघायचा. तर चला मित्रांनो, आता व्हिडिओची सुरुवात करून तुम्हाला सगळं समजावून सांगतो, पण तत्पूर्वी आपल्यासाठी आनंदाची वार्ता. मला माहिती आहे की आपल्या सर्वांना आजवर सांगणारं कोण नव्हतं, शिकवणारं कोण नव्हतं, पण घाबरू नका. आता चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या माझ्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना सांगणार मी, शिकवणार मी आणि माझी टीम, म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत आता आपल्या सर्वांना सपोर्ट आम्ही करणार. आमच्या मार्गदर्शनामुळे आता आपल्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. कारण Risingstar parbhani अंतर्गत आता आम्ही ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम सुरू केली आहे, ज्या प्रोग्राममुळे मित्रांनो, ज्या ट्रेनिंगमुळे मित्रांनो आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळं सगळं या ठिकाणी मार्गदर्शन मिळणार आहे. तर मित्रांनो, मग उत्पादनापासून विक्रीपर्यंत असणारी ट्रेनिंगची संकल्पना काय समजून घ्या. तर मित्रांनो, याच्यामध्ये आम्ही आपली मदत कशी करतो ते लक्षात घ्या. दर रविवारी संध्याकाळी सात वाजता आपलं लाईव्ह सेशन असते, जे स्वतः मी घेतो, आणि इतर दिवशी दुपारी तीन ते आठच्या दरम्यान काही समस्या आल्या तर लखन सरांचा नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट कॉल करून तुम्ही प्रश्न विचारून उत्तर मिळवू शकता. तर मित्रांनो, आता ह्याच्यामध्ये आम्ही मदत कशी करतो ते सांगतो.
तर आमचं काय म्हणणं आहे, कोंबडीच्या असणाऱ्या व्यवसायामध्ये सर्वात जास्त खर्च कुठं होतो तर तो होतो मित्रांनो खाद्य खर्च. मग आम्ही असे फॉर्म्युले डेव्हलप केलेत की ज्यामुळे मित्रांनो कोंबड्यांचा खाद्य खर्च हा ऐंशी टक्के कमी केला जातो. मग आपला खाद्य खर्च कसा कमी करायचा याबद्दल मार्गदर्शन करून खाद्य खर्च कमी करून दिला जातो. त्यानंतर मित्रांनो आपल्यापाशी असणारी कोंबडी आणि पिल्ले यांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याची माहिती, की ज्यामुळे ते आजारीच पडू नये आणि आजारी पडले तात्काळ कोणता इलाज करायचा याचं मार्गदर्शन व अचूक माहिती. त्यासोबत शेड क कसा बनवायचा कमी भांडवलात, कमी जागेत व कमीत कमी जागेत जास्तीत जास्त ज्या आपले पक्षी कसे बसले पाहिजे याबद्दल मॅनेजमेंट, पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार होणारे पिल्ले यांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन. आणि सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडे यांच्या विक्रीसाठी पूर्ण मदत केली जाते. म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला संपूर्ण सपोर्ट केला जातो. आणि या सपोर्टमुळे मित्रांनो आता या भारतवर्षातील कोणताही कुक्कुटपालक बांधव लाखोंचा निव्वळ नफा आमच्या मार्गदर्शनासह प्राप्त करण्यापासून वंचित करू शकणार नाही. याचं कारण सांगतो, कारण Risingstar parbhaniमुळं तुम्हाला मराठीत मार्गदर्शन मिळते. तर आपलं एक हिंदी चॅनल आहे इंडियन मुर्गी पालन, याच्या माध्यमातून आपण ऑनलाईन ट्रेनिंग पूर्ण भारतभर लॉन्च केले, फार जबरदस्त सपोर्ट मिळते. म्हणून आपल्याला सांगतो, भारतात तुम्ही कुठे असू द्या, तुम्हाला मराठी जमत असली तर Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन व्हा आणि हिंदी जमत असली चांगली तर तुम्ही इंडियन मुर्गी पालनच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला या ठिकाणी जॉईन होऊ शकता. तर मित्रांनो आता याच्या माध्यमातून आपण सगळं केलं, आता जॉईन कसं व्हायचं तर बघा, यासाठी तुम्हाला लखन सरांना फोन करायचा आहे. लखन सरांचा नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट, त्यांना कॉल करायचं, त्यांना सांगायचं आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं. मग लखन सर काय करतील, तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती परिपूर्ण पाठवल्यानंतर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर दिला जाईल. फोनपे गुगल पे नंबर मिळाला जो आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ eight two six five zero double eight four six zero याच्या पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केलं की मित्रांनो होईल आपलं रजिस्ट्रेशन. आणि एकदा रजिस्ट्रेशन झालं तर अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कामध्ये तुम्हाला या गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. त्यामुळे मित्रांनो जर खरंच गावरान कुक्कुटपालन करायचं आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा जॉईन. त्यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. तर मित्रांनो ही नशीब पालटणारी ट्रेनिंगची संकल्पना मला वाटते तुम्हाला बरं वाटलं. तुम्ही आता या ठिकाणी समजू शकता की आपल्याला कोणी ना कोणी सपोर्ट करणारा या ठिकाणी व्यक्ती आला आहे. तर मित्रांनो कॉल करा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. तर बघा मित्रांनो, आतापर्यंत आपण चार व्हिडिओ बघितले. व्हिडिओ नंबर एकमध्ये एक ते पंधरा दिवसाचं खाद्य नियोजन, व्हिडिओ नंबर दोनमध्ये पंधरा ते तीस दिवसाचं, व्हिडिओ नंबर तीनमध्ये एकतीस ते साठ दिवसाचं, व्हिडिओ नंबर चारमध्ये मित्रांनो आपण एकसष्ट ते एकशे वीस दिवसाचं नियोजन बघितलं. आज व्हिडिओ नंबर पाच आणि खाद्य नियोजनाचा हा शेवटचा व्हिडिओ.
याच्यामध्ये एकशे वीस दिवस ज्या आपल्या पिल्लांनी पूर्ण केले, ज्या पठड्या आहेत मित्रांनो, ज्या की आता को कोंबड्या म्हणून अंड्यावरती येणार, कोंबडे म्हणून बाग देणार किंवा आपल्यापाशी असणारे कोंबडे म्हणा, कोंबड्या कोंबडी म्हणा, कोंबड्या असतील तर या सर्वांसाठी म्हणजे एकशे वीस दिवसाच्या वर ज्यांचं वय त्या सर्वांसाठी कोंबडे असो, पठडे असो, कोंबडी असो, कोणी असो, काही प्रॉब्लेम, कशा पद्धतीनं खाद्य नियोजन करायचं याबद्दल आता मार्गदर्शन करतो. हा फॉर्म्युला फार जबरदस्त आहे मित्रांनो. हा एकूण तेरा किलोचा फॉर्म्युला मित्रांनो उन्हाळ्याचा वेगळा आहे आणि पावसाळ्याचा आणि हिवाळ्याचा वेगळा आहे. तर मित्रांनो तुम्हाला पहिल्यांदा वेळ वाया न घालता पावसाळ्याचा आणि हिवाळ्याचा फॉर्म्युला सांगतो. पावसाळ्यात आणि हिवाळ्यामध्ये ज्यावेळेस आपल्याला कोंबड्यांना कोरडा आहार द्यायचा असतो त्यावेळेस तेरा किलो आहार अशा पद्धतीनं तयार करा. नंबर एक, याच्यामध्ये आपल्याला दोन किलो लेअर फीड घ्यायचे. नंबर दोन, याच्यामध्ये आपल्याला दोन किलो जे ते मित्रांनो गव्हाचा भरडा घ्यायचा आहे. नंबर तीन, याच्यामध्ये दोन किलो मित्रांनो आपल्याला घ्यायचं आहे बाजरी. नंबर चार, आपल्याला याच्यात दोन किलो घ्यायचे मित्रांनो सुक्कट. नंबर पाच, याच्यामध्ये घ्यायचं आहे मित्रांनो चार किलो मक्याचा भरडा आणि नंबर सहा मित्रांनो एक किलो अंड्याची टरफलं. या असणाऱ्या घटकांचं तेरा किलो मिश्रण करून त्याच्यामध्ये शंभर एम एल पर्यंत आपल्याला पामतेल सोडून कोणतंही इतर खाद्यतेल, सोया तेल, मोहरी तेल, शेंगदाणा तेल, करडई तेल कोणतंही टाकू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. या असणाऱ्या फॉर्म्युल्यामुळे आपल्या कोंबडीला, आपल्या पठडीला जे काही आवश्यक असतात मित्रांनो अन्न घटक ते मिळतात. एक्स्ट्रा गरमी मिळा मिळाल्यामुळे त्यांच्या शरीरामध्ये अशी उष्णता तयार होते की जी उष्णता त्या ठिकाणी कोंबड्याला आकर्षित करते. या असणाऱ्या नियोजनामुळे कोंबडीसोबत कोंबड्याची क्रॉसिंग वाढते आणि अंडे उत्पादन तयार होण्यासाठी पूरक परिस्थिती निर्माण होते. पण याचबरोबर आपण लेअर फीडचा जो वापर करतो त्यामुळे अंडे तयार करण्यासाठी अनुकूल जी परिस्थिती निर्माण झाली त्याचा वापर लेअर फीड करते आणि कच्चा माल पुरून लग लगेचच अंड तयार करून घेते. या असणाऱ्या घटके घटनेमुळं आपल्या अंडे उत्पादनात वाढ होते. एकतर पठड्या लवकर अंड्यावरती येतात आणि खुडूक कोंबड्या देखील लवकर अंड्यावरती येतात. दुसरी गोष्ट, त्यांना आवश्यक असणारी ऊर्जा सुद्धा मिळते, ज्यामुळे कोणताही आपला पक्षी कमकुवत राहत नाही. त्यामुळे मित्रांनो आपल्या कमकुवत पक्षी न राहिल्यामुळे क्रॉसिंग व्यवस्थित होते आणि तंदुरुस्त व निरोगी सर्व पक्षी राहतात, ज्यामुळे आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता वाढते आणि यांच्यावरती लवकरात लवकर आजार येत देखील नाही. त्याचबरोबर मित्रांनो आणखीन एक महत्त्वाची लक्षात घ्या गोष्ट की एवढं करत असताना आपलं खाद्य नियोजन जे आहे ते खाद्य खर्च कमी करण्यासाठी हितकारक आहे. मी काय सांगतो की हे खाद्य नियोजन फक्त मी तुम्ही जो पंचवीस तीस टक्के खा आहार देणार त्यासाठी दिले आणि जो इतर आपला आहार आहे मित्रांनो त्याच्यामध्ये आपण हॉटेल, हॉस्टेल, रेस्टॉरंटचं वेस्टेज देऊ शकतात, भाजी मंडईतलं वेस्टेज देऊ शकतात, शेवग्याची पानं, फुलं, शेंगा देऊ शकतात, त्यासोबत उकिरड्याचा वापर करू शकतात, फ्री रेंजमध्ये सोडू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो आपल्याकडे जे काही संसाधने जसं की वाया जाणाऱ्या माशांचं खाद्य, जे काही आउटडोअर तुम्ही सोर्सेस ऑफ the food त्या ठिकाणी अवेलेबल करू शकता, त्या सर्वांचा इथं वापर आपण करू शकतो.
तर या पद्धतीनं मित्रांनो जर नियोजन केलं, एकीकडे खाद्य खर्च कमी, दुसरीकडे अंडे उत्पादनात वाढ, तिसरीकडे पक्ष्यांची ग्रोथ चांगली, चौथीकडे पक्ष्यांची आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता वाढून आपल्याकडची कोंबडी व कोंबडे आजारी पडत नाहीत, ज्यामुळे मित्रांनो आपल्याला या व्यवसायातून मग भविष्यात लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यापासून कोणीही वंचित करू शकत नाही. तर हे झालं मित्रांनो पावसाळ्याचं आणि हिवाळ्याचं नियोजन. आता तुम्हाला सांगतो मित्रांनो उन्हाळ्याचं नियोजन. उन्हाळ्यामध्ये काय करायचं मित्रांनो, आपल्याला दोन किलो काय करायचं लेअर फीड घ्यायचं आहे, दोन किलो सुक्कड घ्यायची आहे, दोन किलो ज्वारीचा भरडा घ्यायचा आहे, दोन किलो तांदळाची कणी घ्यायची आहे. या ठिकाणी हे झाले किती मित्रांनो आठ किलो, याच्यात एक किलो अंड्याची टरफलं मिसळायची, नऊ किलो आणि चार किलो मक्याचा भरडा, एवढं एकत्र करायचं. याच्यामध्ये शंभर एम एल खाद्यतेल टाकायचं, पामतेल सोडून कोणतंही जे की आपण खाद्यतेल म्हणून वापरतो, आणि याचं जे मित्रांनो मिश्रण करून आपण आपल्या गरजेनुसार वीस ते तीस ग्राम प्रतिपक्षी दररोज द्यायचे. यामुळे मित्रांनो आपलं उन्हाळ्यातील सुद्धा नियोजन होईल व कोंबडीला एक्स्ट्रा गरमी जी त्या ठिकाणी होऊ शकते ती उष्णता बाधक राहणारी या ठिकाणी आपण कोंबडीपर्यंत पोहोचू देत नाहीत, ज्यामुळे उन्हाळ्यात सुद्धा आपल्या कोंबडीचं अंडे उत्पादन वाढायला मदत होते, पठडीसुद्धा लवकरात लवकर अंड्यावरती येते. फॉर्म्युला समजला का मित्रांनो? बघा फक्त बदल काय की दोन किलो गहू आणि दोन किलो बाजरी पावसाळ्यात आणि हिवाळ्यात वापरा, याऐवजी उन्हाळ्यात दोन किलो ज्वारी आणि दोन किलो तांदळाची कणी वापरायची. म्हणजे फॉर्म्युला असा की आपल्याला पावसाळा, उन्हाळा, हिवाळा चार किलो मक्याचा भरडा घ्या, त्याच्यामध्ये दोन किलो लेअर फीड टाका, त्याच्यामध्ये दोन किलो सुक्कट मिसळा, एक किलो अंड्याची टरफलं, हे नऊ किलो. आता पावसाळा आणि हिवाळा असेल तर मित्रांनो ह्याच्यात गव्हाचा भरडा दोन किलो, बाजरीचा भरडा दोन किलो, झालं तेरा किलो. आणि जर उन्हाळा असेल तर दोन किलो ज्वारीचा भरडा आणि दोन किलो मित्रांनो आपल्याला या ठिकाणी वापरायची तांदळाची कणी. बस याच्यात शंभर एम एल खाद्यतेल मिसळायचं, पामतेल सोडून कोणतंही, वीस ते तीस ग्राम प्रतिपक्षाला दिले तर पठड्या लवकर अंड्यावरती येतील, कोंबड्या लवकर अंड्यावरती येतील आणि जास्तीत जास्त अंडे देतील, ज्यामुळे मित्रांनो आपल्याला उत्पन्न कमवण्याचा जे हेतू आहे तो शंभर टक्के साध्य होईल. दुसरीकडे खाद्य खर्च कमी, निरोगी कुक्कुटपालन आणि ग्रोथ जबरदस्त राहील, एवढं मात्र लक्षात ठेवा. या व्यतिरिक्त तुम्हाला जे काही खाद्य द्यायचे फ्री ऑफ कॉस्ट ते सगळं तुम्ही इथं वापरू शकता, बी एस एफ, आजोला वगैरे सगळं सगळं. तर मित्रांनो ही महत्त्वाची माहिती होती, हे महत्त्वाचं नियोजन होतं की ज्यामुळे तुम्ही एकशे एकवीस दिवसाच्या वरच्या कोणत्याही पठडीला, पठड्याला, कोंबडीला, कोंबडीला जर हे नियोजन वापरलं तर तुम्हाला अंडे उत्पादनात भरीव वाढ दिसून येईल. तर मित्रांनो अशाच पद्धतीची ही माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो, ज्यामुळे मित्रांनो माझ्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव या मार्गदर्शनामुळे आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. जर खरंच आपल्यालाही गावरान कुक्कुटपालन करायचे आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे तर आपण देखील Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये सामील होऊन उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन मिळवून आज कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा.
मग आपल्याला गावरान कुक्कुटपालन करायचं असेल, लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी मित्रांनो आपल्याला या ठिकाणी कॉल करायचा आहे लखन सरांना, ज्यांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांना कॉल केल्यानंतर त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर तुम्हाला उदय सरांचा व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट, सॉरी हा लखन सरांचाच आहे, तर याच्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं नाव, पूर्ण पत्ता आणि आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा आहे. तर मग याच्यावरती काय होईल मित्रांनो की लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ eight two six five zero double eight four six zero पाठवतील. तर या क्रमांकावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केलं की मित्रांनो अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे मार्गदर्शन मिळणार आहे त्या मार्गदर्शनामुळे आपल्याला गावरान कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यापासून कोणीही वंचित करू शकणार नाही. तर आजचा हा व्हिडिओ होता मित्रांनो, ज्याच्यामध्ये आपण बघितलं की ज्या गावरान कोंबड्या असतात, ज्या पठड्या असतात व ज्या कोंबड्या अंड्यावरती असतात तर त्यांना कोणतं खाद्य द्यायचं ज्यामुळे त्या लवकर अंड्यावरती येतील आणि जास्तीत जास्त अंडे देतील, आजारी पडणार नाहीत, खाद्य खर्च कमी होईल, त्यांची ग्रोथ या ठिकाणी चांगली राहील. तर हे असणारं फीड मॅनेजमेंटचं नियोजन तुम्हाला कसं वाटलं तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही समस्या असतील तर पाठवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सोल्युशन देत राहील. त्याचबरोबर मित्रांनो बरेच जण म्हणतात की सर आम्हाला मार्केटिंग जमत नाही, तर आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही छत्तीस जिल्ह्याचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर आपल्याला मोफत जॉईन व्हायचं असेल तर मित्रांनो आजच आपण व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट, स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतलं जाईल, ज्यामुळे मित्रांनो तुम्हाला मार्केटिंगची चिंता राहणार नाही आणि ही पूर्ण प्रक्रिया मोफत आहे. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करा. राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या आणि घरातील सदस्य मानत असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूला दिसणार लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शन टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटील टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.